नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी Fordच्या Mustang गाडीवरती किंवा व्हिडिओमध्ये हा लोगो नक्कीच पाहिला असेल. काय आहे नक्की या लोगो मागचं कारण, काय आहे Ford Mustang आणि Shelby Mustang यामधला फरक, तेच आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमधून. Ford Mustang ही कार 1964 मध्ये लॉन्च झाली. ही एक स्पोर्ट्स कार आहे जी वेगवान आहे पण सामान्य लोकांच्या बजेटमध्ये येते. Mustang नंतर या सिरीजचे अनेक मॉडेल्स आले, जसे की GT, EcoBoost, Mach 1 आणि इतरही. प्रत्येक मॉडेलमध्ये वेगवेगळे इंजन आणि वेगवेगळे फीचर्स वापरले जायचे. मित्रांनो, ज्या प्रकारे Ford Mustang आहे त्याच प्रकारे Shelby Mustang आहे. Shelby Mustangचं वैशिष्ट्य म्हणजे Shelby Mustang ही Ford Mustangची हाय परफॉर्मन्स व्हर्जन आहे. ही कार बनवली आहे Carroll Shelby या रेसिंग इंजिनियर यांनी. 1965 मध्ये Fordने Carroll Shelby यांना विचारले की Mustangला आणखी वेगवान बनवता येईल का, जे करून याचा रेसिंग मध्ये वापर करता येऊ शकतो. यातूनच मित्रांनो जन्माला आली Shelby gt350 आणि यानंतर gt500 देखील Shelby यांनी बनवली. या दोन्ही गाड्या मित्रांनो आज पूर्ण जगभरात एक आयकॉन बनल्या आहेत. Mustang GT मध्ये साधारणतः 450 हॉर्स पॉवर इंजन असतं, पण Shelby Mustang मध्ये मित्रांनो 500 ते 760 हॉर्स पॉवर पर्यंत इंजन असतं. Shelby मध्ये सुपर चार्ज इंजन असतात, ज्यामुळे 0 to 100 kilometre फक्त काही सेकंदात पोहोचता येते. सरळ शब्दात सांगायचं झालं तर Ford Mustang ही सामान्य स्पोर्ट्स कार आहे, पण Shelby Mustang ही रेस ट्रॅक मॉन्स्टर आहे. Shelby Mustang मध्ये मोठा front grille, aggressive aerodynamics, wide tyres, rear spoiler या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात. तर नॉर्मल Mustang मध्ये अधिक जास्त एलिगंट आणि एव्हरीडे यूज साठी कम्फर्ट असते. Shelby मध्ये carbon fibre parts, performance brakes आणि ट्यून केलेली सस्पेन्स असते, त्यामुळे हाय स्पीड मध्ये देखील मित्रांनो स्टेबिलिटी मिळते. साधारण Mustangची जर किंमत बघायला गेलं 40 ते 50 हजार US dollars मध्ये आपल्याला भेटून जाते. पण जर आपल्याला Shelby gt500 ची किंमत जाणून घ्यायची असेल तर $80,000 ते $1 लाख प्लस आहे. पण मित्रांनो, Fordच्या गाड्या आपल्या इंडियामध्ये मॅन्युफॅक्चरिंग बंद आहे, त्यामुळे तुम्हाला जर ही गाडी इंडियामध्ये इम्पोर्ट करायची असेल ना मित्रांनो, तर ही प्राइस वाढू देखील शकते, कारण यावरती इम्पोर्ट ड्युटी वगैरे लागते. आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या इन्क्लूड करून या गाडीची किंमत इंडियामध्ये जर आपल्याला घ्यायची असेल इम्पोर्ट करून तर वाढते मित्रांनो.
Shelby मॉडेल्स हे लिमिटेड एडिशन असतात आणि प्रत्येक कारवर कॅरोल Shelby यांचे सिग्नेचर असते. Shelby हे नाव एक हेरिटेज आहे. Carroll Shelby हे एक रेसिंग लेजंड होते. त्यांनी बनवलेली जवळजवळ सर्व कार्स अमेरिकन मोटर स्पोर्ट मध्ये आयकॉनिक ठरल्या आहेत. आजही Shelby Mustang त्या लेगसीला पुढे नेत आहे, अधिक पॉवरफुल आणि वेगवान बनवून. खरं सांगायचं तर Shelby Mustang आणि Ford Mustang दोन्ही देखील लेजंड आहेत, पण Shelby Mustangचा जरा रोर थोडा लाऊड आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि ऑटो लेजंड्स विषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.